नमस्कार, मी भार्गवी. TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
श्रीरामपुरात कॉलेजमध्ये क्लासटिचरने केला विद्यार्थिनीचा विनयभंग. श्रीरामपूर शहराजवळील वडाळा महादेव परिसरात एका कॉलेजात शिक्षण घेत असलेल्या एका 21 वर्षीय वयाच्या तरुण विद्यार्थिनीचा क्लास टीचरनेच विनयभंग केल्याने विद्यार्थिनी व पालकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी काल बाहेरच्या जिल्ह्यातील पीडित विद्यार्थिनीने श्रीरामपूर शहर पोलिसात फिर्याद दिल्यावरून आरोपी क्लास टीचर स्वप्नील रंबाजी भोसले, राहणार कोलार, तालुका राहता याच्या विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा भारतीय न्याय संहिता कलम 74 प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून पीडित विद्यार्थिनीने आमच्या प्रतिनिधींना दिलेली मूल माहिती.
नेमका काय प्रकार झालेला आहे, काय घडलेला आहे? आज आपण शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी काय गुन्हा दाखल केला आहे?
नमस्कार, मी सुप्रिया दिदी सुळे, कॉलेज ऑफ नर्सिंग इथे BS nursing third इयरमध्ये शिकत आहे. तरी आमच्या कॉलेजमध्ये माझ्या वर्ग शिक्षकांनी माझ्यासोबत छेडछाड केली आणि जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी या त्रासाला कंटाळून श्रीरामपूर पोलीस स्टेशन येथे कार्यकर्त्यांसोबत गुन्हा दाखल केलेला आहे आणि मला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
किती दिवसापासून हा त्रास आपल्याला सहन करावा लागतो?
10 महिने झाले.
विद्यार्थिनीने दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की आरोपी क्लास टीचर स्वप्नील भोसले याने मुलीच्या शरीरावर हात फिरून लगट करून तिला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून विनयभंग केला.
आपल्या श्रीरामपूर शहरातील अजितदादा पवार कॉलेजमध्ये एक अत्यंत लज्जास्पद प्रकार ह्या 8-9 महिन्यांपासून घडतोय. अशा अनेक विद्यार्थिनी होत्या, तेथील प्राध्यापक त्यांना त्या ठिकाणी त्यांचा छळ करत होते, त्या ठिकाणी त्यांचं शोषण करत होते आणि 8-9 महिन्यांपासून या विद्यार्थिनी त्या ठिकाणी घाबरत होत्या की हा प्रकार सांगावा कोणाला. तर त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला मागील 2 दिवसांमध्ये संपर्क केला आणि आम्ही त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांची सर्व समस्या व्यथा जाणून घेतली. तर अत्यंत त्या ठिकाणी मला सांगायला देखील अत्यंत लाज वाटते असा प्रकार त्या मुलींसोबत त्या ठिकाणी घडत होता. आणि आज आम्ही सर्व त्या मुलींना घेऊन या ठिकाणी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला आलो आणि त्या ठिकाणी सर फिर्याद दाखल केलेली आहे. त्या सर्व मुलींना न्याय मिळावा हीच आमची त्या ठिकाणी अपेक्षा आहे आणि संबंधित प्राध्यापक जो आहे त्या ठिकाणी जो त्यांना त्रास देतोय त्याचं निलंबन व्हावं ही आमची या ठिकाणी मागणी आहे.
हा धक्कादायक प्रकार श्रीरामपूर शहराजवळील वडाळा महादेव परिसरातील एका कॉलेजात घडला आहे. याविषयी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली माहिती.
फिर्यादी महिलेने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली. त्याची हकीकत अशी की फिर्यादी महिला ही वडाळा महादेव येथे नर्सिंग कॉलेजमध्ये नर्सिंगचे शिक्षण घेते. नर्सिंगच्या तिसऱ्या वर्षाला आहे. सदर ठिकाणी स्वप्नील भोसले म्हणून टीचर आहेत. ते टीचर माहे फेब्रुवारीपासून वेळोवेळी सदर फिर्यादी महिलेची छेडछाड करून तिला त्रास देत होते. त्याबाबत तिने आज पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्याने तिच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास करतो.
या प्रकरणी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोळंके हे पुढील तपास करीत आहेत.
अजितदादा पवार या कॉलेजमध्ये मुलींची छेडछाड केली जाते. अशा पीडित मुलीच्या मिस्टरांनी मला फोन केला आणि त्यानंतर मी ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन शहानिशा केली आणि शहानिशा केल्यानंतर वस्तुस्थिती मला खरे वाटली आणि मी मुलींना घेऊन डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये आलो आणि संबंधित शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे.
बाहेरगावच्या विद्यार्थ्यांनी कशा संकटाला तोंड देतात, त्यांच्या सुरक्षिततेच काय, असे प्रश्न जागरूक नागरिकांना उपस्थित केला आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा 9665448898.